महाराष्ट्रात पहिल्यांदाच हवेली तालुक्यातील भटक्या विमुक्त समाजाला मिळाले फिरते रेशनिंग कार्ड व इतर योजनांचा शासकीय लाभ. भैरव क्रांती सेनेच्या पुढाकाराने हवेली तालुक्यात भव्य शिबिर, शेकडो नागरिकांना शासन योजनांचा लाभ. हवेली तहसीलदार कार्यालय आणि भैरव क्रांती सेना यांच्या संयुक्त पुढाकारातून येवलेवाडी येथे भटक्या विमुक्त जाती जमातींसाठी एक भव्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात महाराष्ट्रात राज्यात पहिल्यांदाच येवलेवाडीतील नागरिकांना फिरते रेशनिंग कार्ड देण्यात आले. तसेच संजय गांधी निराधार योजना, विधवा योजना, अपंग योजना यांसारख्या विविध शासकीय योजनांचा लाभ त्वरित देण्यात आला. या शिबिराचे आयोजन तहसीलदार किरण सुरवसे, निवासी नायब तहसीलदार स्वाती नरोटे तसेच कोंढवा मंडळ अधिकारी संदीप शिंदे, कात्रज मंडळ अधिकारी साधना चव्हाण, श्री संदीप शिंदे मंडल अधिकारी कोंढवा, श्री विकास खोटे तलाठी, श्री सुधीर गिरमे तलाठी, श्री केतन जाधव तलाठी, सुनंदा पाटील मदतनीस, श्री तानाजी भोई मदतनीस, राजेंद्र मसुगडे मदतनीस अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी थेट शिबिरस्थळी उपस्थित राहून नागरिकांचे अर्ज, आवश्यक कागदपत्रे तसेच योजनांची नोंदणी तात्काळ पूर्ण केली. शिधापत्रिका वाटप, आधार कार्ड व मतदार ओळखपत्र दुरुस्ती, जन्म दाखले, उत्पन्न व रहिवासी दाखले तसेच आरोग्य व सामाजिक सुरक्षा योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली. या उपक्रमामुळे नागरिकांना दूरवर असलेल्या शासकीय कार्यालयांमध्ये जाण्याची वेळ व खर्च दोन्ही वाचले. शासनाच्या योजनांचा थेट लाभ स्थानिक पातळीवर मिळाल्याने नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झाले. भटक्या भैरव क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विजय जाधव यांनी सांगितले की हवेली तालुक्यातील हा उपक्रम म्हणजे येवलेवाडी आणि परिसरातील भटक्या विमुक्त समाजासाठी नव्या युगाची सुरुवात आहे. शासनाच्या सहकार्याने आम्ही समाजातील वंचित घटकांपर्यंत योजना पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू ठेवणार आहोत. लवकरच महाराष्ट्रभर अशा शिबिरांचं आयोजन करून भटक्या विमुक्त समाजाच्या सर्वांगीण विकासाचा पाया मजबूत करू. यावेळी भैरव क्रांती सेनेचे प्रमुख पदाधिकारी उपाध्यक्ष संजय भोसले, प्रदेश उपाध्यक्ष शंकर जाधव, प्रदेश उपाध्यक्ष गोविंद अटक, प्रदेश सचिव दिनेश गवळी, सरचिटणीस दीपक पकाले, मार्गदर्शक अनिल शिंदे, महिला उपाध्यक्ष समाजप्रेरक सुजाताताई गुरव, प्रदेश प्रवक्ते नितीन चव्हाण, महिला प्रदेश सचिव कविता बागल, महिला समन्वयक प्रिया विक्रम पवार, संघटक मोहन शिंदे, सुमन सातपुते, सागर पवार, विक्रम पवार, पोपट चौगुले, दीपक कुमावत, गोपाल वर्षे, मोहन निंबाळकर उपस्थित होते. या शिबिरात शेकडो नागरिकांनीही सहभाग घेतला. स्थानिक नागरिक, अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या उपक्रमाचं स्वागत करत भैरव क्रांती सेनेच्या कार्याची प्रशंसा केली.
यात काही दुमत नाही, परंतु ते सगळं काम आता या ठिकाणी आपलं पूर्ण झालेलं आहे. यासाठी प्रथमतः मी शासनाचे, माझ्या जय भैरवनाथ सामाजिक सेवाभावी संस्था, त्याचबरोबर भैरव क्रांती सेना यांच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी शासनाचे धन्यवाद मानतो.
विशेषतः यामध्ये कोंढवा मंडल अधिकारी शिंदे साहेबांचे सुद्धा धन्यवाद मानतो. कात्रज मंडल अधिकारी सन्माननीय आदरणीय चव्हाण मॅडमचे सुद्धा यामध्ये धन्यवाद मानतो. त्याच प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर याच धर्तीवर परवा दिवशी सुद्धा आदरणीय चव्हाण मॅडम आपल्याकडे ज्या स्वाती नरोडे मॅडम ज्या आलत्या, ज्या आपल्या नाईब तहसीलदार आहेत, त्या त्यांच्यासमोर आदरणीय चव्हाण मॅडम होत्या, वर्षा वाडीकर मॅडम होत्या, त्या दोन्ही मंडल अधिकारी मॅडम त्या ठिकाणी बसल्या होत्या. त्यांच्या समोर आमची सगळी चर्चा झाली की यामध्ये फिरते रेशनिंग कार्ड देण्याच्या संदर्भातली तरतूद आहे. त्या ठिकाणी तिथले आपले नायब तहसीलदार स्वाती नरोडे मॅडम स्वतः तिथनं उठल्या आणि मला म्हणल्या, तुम्ही साहेबांकडे चला, आपण साहेबांकडे बसून सविस्तरपणे चर्चा करू. साहेबांकडे चर्चा केली, आमची अतिशय सखोल चर्चा झाली. साहेबांनी पुरवठा शाखेच्या तहसीलदार आपले आखाडे साहेब आहेत त्यांना बोलून घेतलं, संजय गांधीच्या तहसीलदारांना बोलून घेतलं आणि त्यामध्ये ही योजना यांच्याकडे तत्काळ मिळण्यासाठी आपला शासन आदेश, ही शासन परिपत्रक जे असतं, जे नियमाप्रमाणे प्रसिद्ध शासन जेव्हा करतं तेव्हाच आपल्याला प्रक्रियेचा भाग बनवण्यासाठी पुढे येतं. आज आपल्याला इथं जे आपण जमलोय त्यासाठी आपल्यासाठी का
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.